आपल्या तुळजापूर शहराचा विकास आता आपण सर्व मिळून करतोय. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता विकास कामं होणार आहेत. हे करत असताना आपल्या शहरवासियांची देखील मोठी जबाबदारी आहे आणि जबाबदारी ओळखून आज अ, विनोद पिटूभैया गंगणे हे एक महत्वाचं पाऊल उचलत आहेत. आपल्या या भागामध्ये महिलांसाठी एक शौचालय सुरू करण्यासाठी ते त्यांची स्वतःची जागा देत आहेत आणि शौचालय सुरू करण्यासाठी सहकार्य करतायत. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुळजापूर शहरवासियांना माझी विनंती आहे की हा जो काही विकास आराखडा आपण करतोय, हे जे काही मोठ्या प्रमाणात कामं करतोय, त्याच्या माध्यमातून आपल्या शहरातल्या लोकांनाच सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. एक तर आपल्या अर्थकारणाला प्रचंड चालना मिळणार आहे आणि दुसरी बाब म्हणजे आपल्या शहराचा सर्वांगीण विकास प्रचंड गतीने होणार आहे. अमित शहा साहेब जे बोलले होते की वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ आपल्याला तुळजापूरला करायचंय, त्या अनुषंगाने आपण पावलं उचलतोय आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं पाठबळ आहे, प्रसाद सारखी योजना आपल्या पाठीशी आहे आणि आपलं महायुतीचं सरकार, मग शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा पवार साहेब असतील, तिघही आपल्याला पूर्ण सहकार्य करतायत. मंत्रिमंडळाने आपल्या विकास आराखड्यासाठी जवळजवळ तेरीस तेराशे कोटीला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे आपण देखील सर्वांनी मिळून नकारात्मक विचार सगळे बाजूला करून पुढाकार घ्यावा ही विनंती आहे. कोणी काही अफवा पसरत असेल, आपल्याला जर काही कुठले मनात प्रश्न, शंका असतील तर जरूर आपण मला भेटा, मला विचारा, परंतु चुकीच्या खोट्या गोष्टींना आपण बळी पडू नका. या विकास कामात आपण हातभार लावावा ही पुनश्च आपल्या सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.